विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं शेतकरी कोचिंग क्लासेसमध्ये खांडवी स्वागत आहे. आपण काय पाहतो, वर्ग आठवा एन एम एस विसंगत पद शोधा हे चालू होतं. सात किंवा आठ मार्काला शंभर टक्के येतं. आता बघा, आपण आता काय शिकलं, आपण असे उदाहरण शिकले विसंगतचे. तर आता काय शिकायचं, परीक्षेत विचारलेले प्रश्न शिकायचे. आता बघा परीक्षेत कसे विचारलेले प्रश्न. पहिला प्रश्न विचारला होता एन एम एस दोन हजार वीस, दुसरा अठरा आणि तिसरा एकोणावीस. चल चला बघा दोन हजार वीसचा कसा विचारला. आता बघा लक्षात घ्या, उदाहरण दिसलं की ते काय दिसते, चार तीन दोन आणि पाच. मग लक्षात घ्या पीचा नंबर किती आहे. आता तुम्ही काय करायचं, याला नंबरिंग करायची. नंबरिंग करायला विसरायचं नाही. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस आणि सव्वीस ही अशी नंबरिंग द्यायची. अक्षरमाला असो विसंगत असो. आता बघा मग इथे चार आहे, तीन आहे, दोन आहे, पाच आहे. मग आता नंबर फोकस केल्याच्या नंतर इथं अक्षर कोणतं आलं मुलांना, पी. मग पीचा नंबर किती आहे, सोळा. आलं लक्षात. आता सोळा आलं याला आपल्याला काय कळतं बघा, इथे चार आहे म्हणजे चारचा वर्ग किती आहे, सोळा, जो की तीन नंबर आलेला. ओके, मग तसंच हे करा. मग बघा तीनचा वर्ग, मग आता एफचा नंबर किती आहे मुलांना, सहा, पण तीनचा वर्ग किती होतो, नऊ. म्हणजे थोडे स्किप करू, थोडे कन्फ्युजिंग आहे. मग आता बघा बीचा नंबर किती आहे मुलांना, चार. मग दोनचा वर्ग किती आहे मुलांना, चार. मग वाय वायचा नंबर किती आहे मुलांना, पंचवीस. हे बघा वायचा नंबर पंचवीस. मग पंचवीस पाचचा वर्ग काय मुलांना, पंचवीस. बघा विसंगत म्हणजे तीन सारखे आणि एक वेगळा. मग बघा चारचा वर्ग सोळा, पी अक्षर, दोनचा वर्ग चार, बी अक्षर, पाचचा वर्ग पंचवीस, वाय अक्षर. मग इथं तीनचा वर्ग नऊ, इथं काय पाहिजे होतं, नऊला आय पाहिजे होतं, इथं काय पाहिजे होतं आय, पण इथं काय येते म्हणजे विसंगत काय दुसरं. आलं लक्षात नाही आलं का? चला बघा डबल.